अंधेरी पूर्व परिसरातील सबवेमध्ये अनेक वर्षांपासून पावसाळ्यात पाणी साचत आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी होते. यावर लवकरात लवकर तोडगा काढायला हवा. आमदार मुरजी पटेल यांनी सभागृहात याबाबत मुद्दा मांडला.
अध्यक्ष महोदय,
हा, मुरजी पटेल साहेब.
अध्यक्ष महोदय, अंधेरी पूर्व पश्चिम जोडणारा हा अंधेरी पूर्वचा एकमेव सबवे आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हा सबवे गेला 50 वर्षापासून पाण्याखाली असतो.
उद्या उद्या घेऊ, उद्या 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 घेऊ आपण राहिलेले लक्षवेधी उद्या घेऊ.
अध्यक्ष महोदय,
उद्या उद्या घेऊ. अनेकांना संधी दिली. सगळ्या सगळ्या 100च्या 100 लोकांना संधी देऊ शकत नाही. मुरजी पटेल साहेब, लक्षवेधी सुरू.
अध्यक्ष महोदय, हा सबवे गेला 50 वर्षापासून पाण्याखाली असतो. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये अध्यक्ष महोदय 5 महिने पाऊस पडतो. अध्यक्ष महोदय, हा तिसऱ्यांदा सभागृहात मी लक्षवेधी लावली. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय उत्तर देत आहेत, त्याच्यानंतर काही कारवाई होत नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हा सबवेमुळे पाणी साचल्यामुळे माझी विधानसभेत जवळजवळ 30% भाग हा पाण्याखाली असतो. अध्यक्ष महोदय, नागरदास रोड असेल, गुंदेवली असेल, मोगरापाडा असेल, आंबावाडी असेल, हा पूर्ण भाग पूर्ण पावसाळ्यामध्ये पाण्याखाली असतो आणि सबवे भरल्यामुळे वाहतुकी कोंडी होत असतात. अध्यक्ष महोदय, माझी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे, येणाऱ्या पावसाळ्याआधी हा सबवेचा कायमस्वरूपी तोडगा निघणार आहेत का? मंत्री महोदयांनी मला उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय.